आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. लक्ष्मीच्या पावलांनी आलेल्या गौराई मातेला वावसा देऊन मनोभावे महिलांनी केले पूजन. खोपोली खालापुरात महिलांनी घेर धरत नाचगाण्याचा आनंद लुटला. सोमवारी सर्वत्र ठिकठिकाणी गौराई मातेची सुहासनींनी वावसा देऊन मनोभावे पूजन करत गौराई माते माझ्या कुटुंबाला सुखी समाधानी आनंदी ठेव अशी मागणी करत पूजन केले. संपूर्ण महाराष्ट्रभर तीन दिवसांची माहेरवाशीण म्हणून गौराईचं स्वागत अत्यंत थाटामाटात महिला वर्गानं केले. रात्री भाकरी, दही भात आणि कारल्याची व माठाच्या भाजीचा नैवेद्य दाखवून पाहुणचार केला. त्यानंतर गौराई मातेला सजवून पारंपरिक घेर धरून नाचगाण्याचा आनंद खालापूर तालुक्यातील सर्वच ग्रामीण भागात पाहायला मिळाला.
हात करा, हात करा, जावा, जाऊ नका. नाही घाबरायचं आपल्याला कशाला
गौरी गणपतीच्या सणाचे कोकणामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. भाविकांना जितका लळा बाप्पाचा असतो तितकंच येथील विवाहितांचे गौरीशी जिव्हाळ्याचं नातं असते. महालक्ष्मी बसविण्याच्या विविध पद्धती घरोघरी पाहायला मिळतात, मात्र त्यांचा थाटमाट सारखाच असलेला दिसून येतो. पिवळ्या रंगांच्या फुलांची सजावट, काटाच्या साड्या, अंगभर दागिने, नाकात रथ नथ, वेणीत गजरा, पंचपक्वानाचं ताट, संपूर्ण फराळ, विविध मिठाई, श्रीफळ आणि सौभाग्यवतीनं भरलेली ओटी अशा सर्व थाटात गौराईचं पूजन केलं जातं. गौराई अंतेवेळी गौरी लक्ष्मीच्या पावलांनी आली ग, सोन्या मोत्याच्या पाऊली आली ग असं म्हणत गौराईचं स्वागत महिला करतात आणि नाचगाण्याचा आनंद लुटत गौराई मातेची पूजा अर्चा करत सुखी संसाराचं मागणं मागितले. खालापूर तालुक्यातील सर्वच ठिकाणी महिलांनी पारंपरिक पद्धतीनं नटून थटून गौराई मातेला वावसा देऊन पूजन केले.
झालं.